लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस आणि भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध झालाय. त्यातून दोन्ही पक्षांनी अनेक आश्वासनांची खैरात केली आहे. असं असलं तरी जाहीरनाम्यांच्या बाबतीत प्रादेशिक पक्ष अद्यापही सुशेगार असल्याचं दिसतंय. त्यामुळे शिंदे गट असो, ठाकरे गट असो किंवा अजित पवार गट असो किंवा शरद पवार गट, या प्रादेशिक पक्षांचे जाहीरनामे का लांबले आहेत असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय. पाहूया.
युवा न्याय के तहत हर शिक्षित युवा की पहली नौकरी अप्रेंटिसशिप के साथ पक्की हो जाए, ऐसी एक गारंटी हम दे रहे हैं.
हम तीन करोड़ और घर बनाने का संकल्प लेकर के आगे बढ़ेंगे.
राष्ट्रीय पक्षांनी घेतली आश्वासनांची शपथ. कुणी नोकऱ्या देणार तर कुणी मोफत घरं. प्रादेशिक पक्षांचे जाहीरनामे मात्र गुलदस्त्यातच. निवडणूक आयोगाने निवडणुकांचा मुहूर्त एकदा का जाहीर केला रे केला की सगळे नेते घरचं कार्य असावं तसे कामाला लागतात. एखादा लग्न सोहळाच असावा तसा राजकीय नेत्यांचा उत्साह दुपटीने वाढू लागतो. उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून सज्ज होतात. प्रचार कार्यालयांचे मांडव सजवले जातात. प्रचार यात्रांच्या वराती जोरदारपणे निघतात. घोषणांचे लाऊडस्पीकरही मोठ्या जोशात वाजू लागतात आणि आरोप प्रत्यारोपांचे फटाकेही फुटू लागतात. आणि या सगळ्यात जाहीरनामे जाहीर करत आश्वासनांच्या आणाभाका घेतल्या जातात. एखाद्या विवाह सोहळ्यात लग्नपत्रिकेची प्रतीक्षा जशी सर्वांना असते, अगदी तशीच जाहीरनाम्याचीही वाट प्रत्येक जण पाहत असतो. आताही देशभरात निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रमुख राष्ट्रीय पक्षांचे जाहीरनामे प्रसिद्ध झालेत. त्यात आघाडी घेतलीय ती काँग्रेस आणि भाजपने. काँग्रेसचा जाहीरनामा सहा एप्रिलला जाहीर झाला. भाजपचा जाहीरनामा चौदा एप्रिलला प्रसिद्ध झाला. प्रमुख राष्ट्रीय पक्षांच्या जाहीरनाम्याचं घोडं आता गंगेत न्हालं असलं तरी प्रादेशिक पक्षांचे जाहीरनामे अजूनही गुलदस्त्यातच आहेत. महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यात जिथं मतदान होणार आहे तिथं राष्ट्रीय पक्षांचे उमेदवार असल्याने जाहीरनाम्यांचं आस्ते कदम होत असल्याचं बोललं जात आहे. मात्र एकनाथ शिंदेंची शिवसेना असो की उद्धव ठाकरेंची की अजित पवारांची की शरद पवारांची राष्ट्रवादी असो, या चारही पक्षांसह अनेक प्रादेशिक पक्षांच्या गोटात जाहीरनाम्यांबाबत अजूनही शांतताच असल्याचं दिसतंय.
एक संयुक्त वचननामा, ज्याला आम्ही वचननामा म्हणतो किंवा Jahirnama, तो सुद्धा एकदा जवळपास फायनल होत आलाय.
पुढल्या काही दिवसामध्ये आमचा एक कॉमन Jahirnama, वचननामा प्रसिद्ध होईल.
महाराष्ट्रात एकीकडे शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यात टोकाचा राजकीय संघर्ष पेटलाय. त्यामुळे जाहीरनाम्यातूनही हे चारही पक्ष एकमेकांना तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न करणार हे नक्की.
आमचा Jahirnama लवकरच प्रसिद्धसुद्धा होईल आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी गेल्या या दीड वर्षामध्ये जी कामं केली ती सुद्धा जनतेसमोर येतील.
खरं तर निवडणुका म्हटलं की मतदार राजा हा प्रत्येक पक्षाकडे डोळे लावून बघत असतो. यामध्ये कोणत्या सोयीसुविधा आपल्याला मिळणार, कोणत्या घोषणांचा प्रसाद आपल्या पदरात पडणार याचा एक प्रकारे अंदाज तो पक्षाच्या जाहीरनाम्यातून बांधत असतो. यामध्ये शिवसेना ठाकरे गट असू द्यात किंवा मग शिंदे गट, अजित पवार असू द्यात किंवा मग शरद पवार यांचा Jahirnama लवकरच प्रसिद्ध होईल आणि यामध्ये महाराष्ट्रात कोणत्या आश्वासनांच्या अक्षता मिळणार हे सुद्धा लवकरच स्पष्ट होईल अशी अपेक्षा बाळगूया. कॅमेरामॅन प्रशांत माने, समी वेदांत ने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.